मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector N A two B H K luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस.
आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून आणि विशेषतः लोणी बुद्रुक आणि लोणी खुर्दच्या सर्व सन्मान्य ग्रामस्थांच्या एकत्रीकरणाने आणि ही संकल्पना ही माननीय माजी आमदार साहेबांच्या आणि सन्माननीय ताईंचा अमृत महोत्सवी अभिष्टचिंतन सोहळा पार पडला पाहिजे आणि या संकल्पनेला सुरुवात करत सर्व गावांनी आपल्या आपल्या माध्यमातून बैठका घेतल्या, कार्यक्रमाची तारीख ठरली. जवळपास दोन वेळेस अपरिहार्य कारणांमुळे हा कार्यक्रम पुढे ढकलला गेला आणि मग आज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. मी आपल्याला सगळ्यांना विनंती करेल की या नियोजन समितीमध्ये सर्व आमच्या ग्रामस्थ आणि सर्व ज्येष्ठ नागरिक जे या सगळ्या नियोजन समितीमध्ये सहभागी झाले होते, या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्यांनी आपण या सगळ्यांचं अभिनंदन करायचं. कार्यक्रम घेण्यामध्ये, त्याचं नियोजन आखण्यामध्ये जवळपास प्रचंड कालावधी उलटून गेला आणि असा कार्यक्रम घेण्यामध्ये खरं तर माजी आमदार साहेबांचं असलेलं कार्य, त्यांचा असलेला जीवन प्रवास, त्यांचं असलेलं या संघटनेसाठी, तालुक्यासाठी, गावासाठी, Maharashtra साठी त्यांनी दिलेलं योगदान हे काही एका पाच आणि दहा मिनिटाच्या प्रास्ताविकामध्ये सांगू शकत नाही. माझ्या आमदार साहेबांचं स्थान आमच्या परिवारासाठी काय आहे हे दहा मिनिटांमध्ये सांगू शकत नाही. माजी आमदार साहेबांचं योगदान आमच्या परिवारासाठी काय आहे हे एवढ्या कमी कालावधीमध्ये सांगू शकत नाही. पण आजच्या या कालावधीमध्ये आजच्या या पिढीला आज जिथं राजकारणामध्ये प्रचंड स्पर्धा लागलेली आहे, आजच्या राजकीय जीवनामध्ये प्रत्येकाला वाटतं की मी नगरसेवक झालं पाहिजे. आजच्या राजकीय परिस्थितीमध्ये प्रत्येकाला वाटतं मी सरपंच झालं पाहिजे. आजच्या विद्यमान राजकीय परिस्थितीमध्ये एका वर्षाचा शब्द देऊन लोक चार चार वर्ष राजीनामे देत नाहीत. आजच्या या विद्यमान राजकीय परिस्थितीमध्ये तिकीट मागण्यासाठी जेव्हा जे लोक वारंवार पाया पडतात, एकदा निवडून आल्यानंतर आम्हाला त्यांच्या पाया पडायला लावतात. आणि आजच्या या राजकीय परिस्थितीमध्ये जिथं शब्दाला किंमत नाही, आजच्या या राजकीय परिस्थितीमध्ये जिथं त्याग बलिदान हे फक्त नाव मात्र कागदावर राहिलेले आहेत, या सगळ्या प्रश्नांचं उत्तर जर घ्यायचं असेल तर याचं एकमेव जिवंत उदाहरण म्हणजे माननीय आमदार अण्णासाहेब पाटील म्हस्के साहेब. शब्द कशाला म्हणतात, त्याग कशाला म्हणतात, संघटनेसाठी दिलेलं योगदान आणि संघटनेसाठी केलेलं त्याग, आणि आपण ज्या भूमिकेशी ठाम आहोत, आपण जो शब्द आज समाजाला दिला असेल तो शब्द पूर्ण करण्यासाठीची प्रतिमा मला वाटत नाही की आज Maharashtra मध्ये कोणी असा व्यक्ती असेल जो त्यांच्यासारखं काम करू शकतो. मनाचा मोठेपणा, मिळेल ती जबाबदारी स्वीकारून समाजकार्य हे एकमेव हेतू धरून पुढे जाणे, मिळेल ती जबाबदारी पार पाडत प्रत्येक जबाबदारीमध्ये समाजाला कसा न्याय देता येईल, समाजाप्रती, देशाप्रती, राज्याप्रती, गावाप्रती, तालुक्याप्रती असलेली भावना आणि आपल्या कामाचा ठसा उमटवत या तालुक्याच्या आणि गावाच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम, प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याचं काम आपल्या या पूर्ण जीवनाच्या प्रवासामध्ये त्यांनी जे काही योगदान विखे पाटील परिवारासाठी दिलं, आपल्या तालुक्यासाठी दिलं, ते कुठल्याही वाक्यांमध्ये आपण त्याची रचना करू शकत नाही. की आपला नेता हा राज्यामध्ये मंत्री आहे. आज आपल्याला अभिमान आहे की माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आपलं नेतृत्व करत आहे. या सगळ्या गोष्टींचा पाया जर कोणी भरला असेल आणि आजचा हा दिवस जर विखे पाटील परिवाराने पाहिला असेल तर याचं एकमेव कारण म्हणजे माननीय माजी आमदार अण्णासाहेब पाटील म्हस्के साहेब. या स्टेजवर बसलेलं सगळं व्यासपीठ, हे मिळालेले मंत्रीपद, हे सत्ता, हा तालुक्यामध्ये त्या सत्तेच्या माध्यमातून झालेला विकास, याची सुरुवात जर कुठून झाली असेल तर ते माजी आमदार साहेबांपासून झाले.
त्या बाबतीत विशेष विश्लेषण हे माननीय आमदार साहेब करतीलच, पण माजी आमदार साहेब एक जिवंत उदाहरण आहे, ज्याचं उदाहरण आजच्या या विद्यमान राजकीय लोकांनी घेतलं पाहिजे, आजच्या या विद्यमान सरपंचांनी घेतलं पाहिजे, आजच्या या विद्यमान परिस्थितीमध्ये राजकारणामध्ये येणाऱ्या लोकांनी घेतलं पाहिजे. कारण की जर असे लोक राजकारणामध्ये संपले तर मग राजकारण करणं निरर्थक असतं. जर असे लोक या राजकीय व्यवस्थेमधून गेले तर मग तो विचार कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी या तालुक्याला देण्याचा प्रयत्न केला, ज्या विचाराला अनुसरून माननीय माजी आमदार साहेबांनी त्यांचं पूर्ण जीवन व्यतीत केलं, हा विचार आपल्या तालुक्यामध्ये जिवंत राहण्याचं काम, जिवंत ठेवण्याचं काम समोर बसलेल्या प्रत्येक माणसाने पूर्ण करावं, ही जबाबदारी आपली आहे आणि तीच खरं या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने त्यांना खरी भेट असते.
श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.